नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्याला पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळणार, याच विषयावरती आजची चर्चा आहे. तर चर्चेला सुरुवात करू. तर चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे बेल आयकॉन बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पुन्हा पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये तब्बल एकोणीसशे पंच्याण्णव पासून हर्षवर्धन पाटील वीस वर्ष मंत्री राहिले, तर शंकरराव बाजीराव पाटील देखील त्या काळात महसूल मंत्री राहिले, कॅबिनेट मंत्री. आणि त्यानंतर मात्र गणपतराव पाटील आणि राजेंद्र कुमार घोलप हे देखील तालुक्याचे आमदार राहिले. म्हणजे गणपतराव पाटील दहा वर्षे, राजेंद्र कुमार घोलप पाच वर्षे आमदार राहिले, परंतु यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही, आपण पाहिलंय. तर त्यानंतर दोन हजार चौदा साली हर्षवर्धन पाटील यांचा पराभव करून निवडून आलेले दत्ता मामा भरणे हे पाच वर्ष आमदार राहिले आणि त्यानंतर मात्र त्यांना दोन हजार एकोणीसच्या मंत्रिमंडळ दोन हजार एकोणीस मध्ये मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून वर्णी लागली त्यांची आणि सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदात देखील त्यांची वर्णी लागली होती. हे आपण पाहिलेलं आहे. त्यांचं जे काम अडीच वर्षाचं मंत्री मंत्री पदाचा जो त्यांचा कालावधी होता हा आपण सर्वांनी पाहिलेला आहे. त्यातच आता दोन हजार चोवीस मध्ये जे निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये महायुतीला भरभरून असं यश मिळालेलं आहे. अजित पवार गटाला एक्केचाळीस तर शिवसेनेच्या शिंदे गटाला सत्तावन्न आणि भारतीय जनता पक्षाला तब्बल एकशे तेहतीस जागा मिळाल्या आहेत. त्याचा शपथविधी देखील झाला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, अजित पवार उपमुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले. म्हणजे एक फुल दोन हाफ जरी झालेले असले तरी मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नव्हता. आता अधिवेशन आहे, या अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा हे सर्वांनी जाहीर केलेले, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले, परंतु एकटा मुख्यमंत्री मंत्रिमंडळाचे मंत्री घेऊ शकत नाही. ही नावं महाराष्ट्रामध्ये फायनल केली जातात आणि ती नावं अमित शहाकडे नेली जातात. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी फायनल केल्यानंतर मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागते. महाराष्ट्रामधून देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा हे जे सांगतील त्यांनाच अजित पवार गटातलं आणि शिंदे गटातला मंत्री म्हणून घेतलं जाऊ घेतलं जाऊ शकतं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यातच अजित पवार गटाकडून दत्ता मामा भरणे यांनी पूर्वीच्या काळामध्ये राज्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, त्यात पालकमंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि धनगर समाजाचा एक प्रमुख चेहरा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो धनगर समाज आहे, धनगर समाजाचा एक प्रमुख चेहरा म्हणून त्यांना अजित पवार गटाकडून मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार आहे. अजित पवार गटाला जेमतेम दहा मंत्रिपद मिळतील. त्यापैकी आता आठ आठ ते नऊ मंत साधारण एक आठ जणांचा मंत्रिमंडळ मंडळामध्ये वर्णी लागू शकते. दत्तात्रय भरणे यांचं मंत्रिमंडळामध्ये स्थान कायम होण्यामागं काही कारण आहेत. ते धनगर समाजाचे आहेत. दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जो निवडून आलेले लोक आहेत ह्यात धरणे दत्तात्रय भरणे हे प्रामुख्याने तिसऱ्या टर्मचे आमदार आहेत. त्यातच दुसरी गोष्ट अशी की पुणे जिल्ह्यातून जे दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं जातं, म्हणजे कायमस्वरूपी त्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून घेतलं जातं. त्यांनी अनेक विविध खात्यांचा कार्यभार सांभाळलेला आहे, परंतु सध्या त्यांची तब्येत ठीक नसल्या कारणाने मंत्रिमंडळामध्ये ते सामील होणार नाहीत. याचा देखील फायदा हा सर्वात जास्त दत्तामामा भरणे यांना झाल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. म्हणजे एकाच जिल्ह्याला तीन तीन मंत्रिपद मिळणार नाहीत हे देखील आहे. परंतु आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा आणि दत्तात्रय भरणे यांना कॅबिनेट मंत्रिपद आज शपथविधी त्यांचा होऊ शकतो. दिलीप वळसे पाटील यांच्या यांनी जो नकार कळवलेला आहे त्याचा फायदा हा दत्तात्रय भरणे यांना साहजिकच मिळणार आहे. त्यातच त्यांना कॅबिनेट मंत्री आणि सहकार मंत्रीपद देखील दिलं जाऊ शकतं. ते दिलीप वळसे पाटील यांच्याकडे जे होतं सहकार मंत्रीपद ते त्यांना दिलं जाऊ शकतं. आणि दत्तात्रय भरणे यांचा अनुभव पाहता त्यांना हे मंत्रीपद बहाल केलं. आज त्यांचा शपथविधी होऊ शकतो. म्हणजे अजित पवार गटाकडून ज्या काही मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे तर त्यामध्ये दत्तामामा भरणे हे प्रायोरिटीने असणार आहेत. तर आज एवढंच. पुन्हा एकदा आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि इथंच थांबतो. कॅमेरामन सोनाक्षीसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.